मला ना यासाठी पाठवलंय. कशासाठी? हा निरोप घेऊन तुमच्याकरिता पाठवलंय. आणि मी जो काही निरोप सांगितलाय ना तो मार्ग अत्यंत सुखरूप आहे, म्हणून तुम्ही काय करा, त्या मार्गाने जा. कारण इतर मार्ग आहे ना खूप अवघड मार्ग आहे. ज्ञान हे सुद्धा अवघड आहे, योगा हे सुद्धा अवघड आहे. जे योगाची वाटा निघाले गा सुबटा, तर या दुःखाचा शेलवटा भाग आला. योगा सुद्धा अवघड आहे. मग हा जो आहे ना हा म्हणजे कोणता, तर नामरूपी रस हा अत्यंत सोपा आहे. म्हणून तुम्ही काय करा, तर ते नामरूपी रस तुम्ही सर्वांनी घ्या. ज्यांच्या प्रांगणामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण इतक्या जल्लोषाने हा सप्ताह चालू आहे ते आपल्या अहिल्यामाई, अहिल्यादेवी. अहिल्यादेवींनी तुम्हा आम्हाला एक गोष्ट शिकवली. अहिल्यादेवींनी तुम्हा आम्हाला एक गोष्ट शिकवली, गरिबाच्या पोरावर कधी अन्याय करू नका. ही गोष्ट जर कुणी शिकवली असेल ना तर ती अहिल्यादेवींनी शिकवली. तुम्हा सर्वांना माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु तरी मी सांगण्याचा प्रयत्न करते. एकदा गंमत अशी झाली, अहिल्यादेवींच्या सभेमध्ये एक घंटा असायचा आणि त्या घंट्यावरती जो ज्याच्यावर अन्याय होतोय त्यांनी तो घंटा वाजवला की अहिल्यादेवी त्यांना न्याय मिळवून द्यायचा. एक वेळेस गंमत अशी झाली, एक वेळेस गंमत अशी झाली की गाईचं वासरू हे रस्त्यावरती उभं होतं, तिकडून बैलटांगा यावा आणि गाईच्या वासराचा मरण यावं आणि त्या गाईनं बघावं. एखाद्याच्या आई देखता जर एखाद्या मुलाचा जीव जात असेल तर ती आई उंबरडा फोडणारच. वासराचा जीव गेला म्हणून गाईनं मात्र उंबरडा फोडला. जसा की उंबरडा फोडला तसा आपल्या मालकाला घेतलं आणि आपल्या मालकाला घेऊन अहिल्यादेवींच्या सभेमध्ये आली. कोण आली? गाय त्या सभेमध्ये आली. जशी की सभेमध्ये आली आपल्या स्वतःच्या शिंगाने तो घंटा वाजवू लागल्या. कुणीतरी बाहेर यावं आणि बघावं की गाय ही घंटा वाजवते. अहिल्यादेवींकडे जावं आणि सांगावं कुणीतरी आलाय आणि कुणीतरी घंटा वाजवतो. कोण आहे? एक गाय आलेली आहे. गाईसोबत कोण आलेलं आहे माहीत नाही आहे. सांगितलं जा, जे कुणी असेल त्याला बोलवून आणा. अहिल्यादेवींनी सांगितलं. गाय आणि गाईचा मालक दोघे जण सभेमध्ये आले आणि सभेमध्ये आल्यानंतर मालकाला प्रसंग अहिल्यादेवींनी विचारला. मालकाने सगळा प्रसंग सांगितला. तशी गाय उंबरडा फोडू लागली, परंतु अहिल्यादेवींनी एक निर्णय घेतला. जो कोणी असेल, जो कोणी त्या बैल टांग्यावरती बसला असेल त्याला सुद्धा शिक्षा होणार. काय शिक्षा होणार? तर जसा वासराचा जीव गेला तसा त्याचा जीव जाणार. कोण आहे माहीत नाही, कसा आहे माहीत नाही, आणि निर्णय मात्र दिला गेला. दादा हो ऐका ना, निर्णय मात्र दिला गेला. दुसरा दिवस उजेडला आणि दुसऱ्या दिवशी तो मुलगा जर कोण असेल ना तर अहिल्यादेवींचा मुलगा होता. लक्ष देऊन ऐका, अहिल्यादेवींचा मुलगा होता तरी सुद्धा निर्णय चुकला नाही. जो निर्णय असेल तोच निर्णय होणार. आणि त्या मुलाला आडवं टाकलं, बैल टांग्यावरती 20 क्विंटल धान्य ठेवलं, 4-5 गुंड बसवले आणि बैल टांगा चालतोय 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 चालतोय, एका सेकंदात मुलाच्या अंगावरती जाणार. तेवढ्यात गुंडांनी खाली उतरावं, अहिल्यादेवींचे पाय पकडावे आणि सांगावं, एवढं मोठं पाप आमच्याकडून होणार नाही, हे आम्ही करू शकणार नाही, हे आमच्याकडून होणार नाही. अहिल्यादेवीने सांगितलं नाही होणार, सरका बाजूला. 4-5 गुंड बाजूला केले आणि पुन्हा बैल टांग्यावरती 10 ते 15 क्विंटल ओझं ठेवलं आणि स्वतः अहिल्यादेवी त्या बैल टांग्यावरती बसल्या. पुन्हा टांगा चालतोय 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 चालतोय, एका सेकंदाने त्या मुलाच्या अंगावरती जाव्या. आणि ऐका ना माझ्या राजा हो, जसा एका मिनिटात एका सेकंदात मुलाच्या अंगावरती टांगा जाणार आहे, तेवढ्यात गायीनं पळत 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 यावं आणि ते मुलाला आपल्या पोटोशी लावावं. त्या गायीचे अश्रू सांगत होते, त्या गायीचे अश्रू सांगत होते की अहिल्यादेवी ऐका ना अहिल्यादेवी, आजपर्यंत एकही स्त्री अशी झाली नाही आणि इथून पुढेही होणार नाही की जी एका गायीला न्याय मिळवण्याकरता स्वतःच्या मुलाचा जीव देते, अशी स्त्री आजही झाली नाही आणि उद्या सुद्धा होणार नाही. त्या गायीनं ते वासरू आपल्या पोटोशी लावलं, नाही मरण होऊन दिलं. दादा हो, सांगायचं तात्पर्य की गरीबाच्या पोरावर अन्याय करू नका, हे जर कुणी शिकवलं असेल ना तर माझ्या अहिल्यादेवींनी शिकवलंय. त्याला न्याय मिळवून द्या, जर अन्याय होत असेल ना त्याला न्याय मिळवून द्या.
दादा हो, याच्यापेक्षा जास्त काही सांगणार नाही, कारण 7 दिवसामध्ये प्रत्येकजण सांगतच आहे. असो, जाता जाता एक गोष्ट सांगून जाईन. हे जग नेमकी चाललंय कुठं, हा देश नेमकी चाललाय कुठं, आपली संस्कृती नेमकी चालली कुठं, काय होती हो आपली संस्कृती, राहिली नाही तर आता संस्कृती. ज्यावेळेस पहिल्या काळामध्ये घरामध्ये जो कोणी यायचा त्याला देव मानलं जायचं, देव मानलं जायचं. आणि काही दिवसाने दरवाजावरती शुभ लाभ नावाची पाटी लागली. कोणती पाटी लागली? शुभ लाभ नावाची पाटी लागली. काय बदलत चालला देश, बदलत चालला, शुभ लाभ नावाची पाटी गळून पडली आणि त्या ठिकाणी welcome नावाची पाटी लागली. काय बदलत चालला, माणसं बदलत चालली, welcome नावाची पाटी गळून पडली आणि कुत्र्यापासून सावधान राहा ही पाटी लागली. ही आपली संस्कृती झाली दादा. म्हणून आपण आपल्या संस्कृती जपली पाहिजे. आपण या देशामध्ये जन्माला आलो ना, हेच खरं आपलं भाग्य आहे. म्हणून आपली आपण संस्कृती जपली पाहिजे. यापेक्षा मी तुम्हाला सांगावं आणि तुम्ही ऐकावं एवढी मी पात्रतेची नाही, परंतु तरीसुद्धा माझ्या अल्पशा बुद्धीने मी सांगण्याचा प्रयत्न केला. असो, मला कीर्तनाला साथ देण्याकरिता तुम्ही सर्वजण मंडळी, खरं तर तुम्ही सर्वांनी मला प्रतिसाद दिला म्हणून.